नमस्कार मंडळी, तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या रखरखत्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आपण सरबत पितो. पण प्रत्येक वेळेला एकच सरबत का प्यायचा? तर सरबताचे असे वेगवेगळे प्रकार आपल्याला प्यायला मिळाले तर किती छान ना. तर त्यासाठीच आज आपण मोहब्बत सरबत बनवतोय. हो, दिल्ली स्पेशल मोहब्बत सरबत. पण ह्याला आपण कडिंगलाचं सरबत असं सुद्धा म्हणू शकतो बरं का. हे सरबत बनवायला खूप सोपं आहे, अजिबात वेळ लागत नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये हे सरबत बनवून तयार होतं. तितकंच ते चवीला सुद्धा अगदी छान गार गारेगार असं लागतं. ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे सरबत नक्की बनवा. कारण का सांगते, कारण हे सरबत आपण पिता पिता खाणार सुद्धा आहोत आणि खाता खाता पिणार सुद्धा आहोत. अशा पद्धतीने आपलं हे छान कडिंगलाचं सरबत बनवून तयार होतं. प्रत्येक सरबत उन्हाळ्यामध्ये आवर्जून प्या, कारण सरबतामुळे शरीरातली उष्णता कमी होण्यास मदत होते. हा सरबत कसा बनवायचा ते पाहूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. कडिंगलचं सरबत बनवतोय तर त्यासाठी कडिंगल अगदी ताजं ताजं असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ही कडिंगल घेणार आहोत. कडिंगल घेताना सुद्धा बघा, आपण ज्या वेळेला खरेदी करतो ना तर त्यावेळेला असं कट करून ते बघायचं लाल आहे का आणि मगच खरेदी करायचं. कारण कडिंगल जितकं छान गोड आणि रसरशीत असेल तितका आपला हा सरबत छान आणि चविष्ट असा लागतो. तर हे कडिंगल आहे बघा, आपण आता कट करून घेऊया. तर असं हे लाल कडिंगल ज्या वेळेला असतं ना तर त्यावेळेला सरबत हा खूप छान लागतो आणि कडिंगलमध्ये पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे फळ किंवा हे कडिंगल आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असं आहे. तर बघा, इथे कडिंगल खूप लाल असं आहे, अजिबात ह्याला पांढरट असा भाग नाही आहे. कडिंगल कट कसं करायचं ते दाखवते बघा. अशा पद्धतीनं सुरीने अशा त्याला उभ्या रेषा आधी आखून घ्यायच्या. अगदी आपण ह्याचे छोटे छोटे असे पीस करणार आहोत आणि त्यानंतर अशा आडव्या रेषा आखून घ्यायच्या, म्हणजे अगदी क्यूब टाईप आपले हे कडिंगलाचे पीसेस आपल्याला मिळतात. तर कडिंगल कट करण्याची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे आणि ज्यावेळेला आपण हे सरबत बनवतो तर त्यासाठी आपल्याला ह्या अशाच पद्धतीने हे कडिंगल कट करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे कडिंगल कट केल्यानंतर आपल्याला अगदी त्याचे छान क्यूब टाईप असे पीसेस मिळतात. जर तुम्हाला ह्यातील बी काढायचे असतील तर काढू शकता किंवा नाही काढलात ना तरीही चालेल. तर आपण सरबत बनवणार आहोत तर तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला हा कडिंगलाचा अर्धा भाग पुरेसा आहे. तर आपण इथे अर्ध्या कडिंगलाचाच वापर करणार आहोत. तर इथं अशाच पद्धतीनं मी हे सगळे कडिंगलाचे पीसेस असे काढून घेणार आहे. अजून जर तुम्हाला ह्यामध्ये बारीक साईज करायची असेल तर तसं सुद्धा करू शकता. इथं हा संपूर्ण कडिंगल बघा मी असा बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला शक्य होईल इतके आपण ह्यातील बी काढून टाकायचे आहेत, नाही काढला तरी चालेल. तर इथं मी ज्यूसचं एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण थोडं कडिंगलाचे पीस आहेत ते घालून घेणार आहोत आणि थोडे असे शिल्लक ठेवून घेणार आहोत.
तर ज्या ज्यूसच्या भांड्यामध्ये आपण कलिंगडाचे पीसेस घातलेले आहेत यामध्ये आपण आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. तर इथे मी एक कप भरून साखर घातलेली आहे आणि इथे बघा आपला अगदी हा ज्यूस आहे ना तयार झालेला आहे. हा ज्यूस आपण गाळून घेणार आहोत. तर त्यासाठी गाळणीवरती थोडा थोडासा ज्यूस घालून आपण हा व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे. हा ज्यूस जरी तुम्ही नाही बनवलात ना तरीही चालेल. पूर्ण जर तुम्हाला कलिंगडाचे पीसेस सरबतामध्ये घालायचे असतील तर तसं सुद्धा करू शकता. पण ह्यामुळे काय होतं, आपल्या सरबताला कलर आहे ना तो खूप छान असा येतो. त्यामुळे हा सरबत बनवताना हा असा ज्यूस बनवणं खूप महत्त्वाचं आहे. खूप छान ह्याला कलर येतो. इथं आपला हा सगळा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. उरलेले पीसेस ह्या ज्यूसमध्ये आपण असे घालून घेऊया. तर ह्या सरबतसाठी आपण हे वापरणार आहोत सब्जाचे बी. तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये हे सहजपणे उपलब्ध होतील. तर अशा पद्धतीने हे सब्जाचे बी दिसतात, अगदी काळे तीळ असतात ना त्याच पद्धतीनं. तर हे सब्जाचे बी आपण भिजत घालणार आहोत. जर तुम्ही रात्रभर शक्य असेल तर रात्रभर भिजत घाला, नाहीतर कमीत कमी चार तास तरी हे बी आपण भिजवून घेणार आहोत. ह्या सब्जांमुळे शरीरातली जी उष्णता असते ना ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे कोणत्याही सरबतामध्ये हे सब्जाचे बी तुम्ही आवर्जून वापरा. तर इथे हा सब्जा छान असा भिजला गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता भिजल्यानंतर तो कशा पद्धतीने दिसतो. तर ह्यातील आता संपूर्ण सब्जा आहे तो ह्या मी सरबतासाठी वापरणार आहे. तर कमीत कमी आपण दोन चमचे होईल इतका सब्जा भिजत घातला होता आणि फुलल्यानंतर तुम्ही त्याचं प्रमाण बघू शकता, खूप असं वाढलेलं आहे. तर हा सगळा सब्जा मी असा सरबतामध्ये घातलेला आहे आणि अगदी मिक्स करून घेऊया व्यवस्थित असा, कारण तो अगदी चिकटसर असा असतो, त्यामुळे व्यवस्थित असा ह्या सरबतामध्ये तो मिक्स करून घेतलेला आहे. तर आता ह्या सरबतामध्ये आपण दूध वापरणार आहोत. तर इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, कारण ते पचायला सुद्धा हलकं असतं आणि त्याला अगदी गोड अशी चव असते. त्यामुळे मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही म्हशीचं सुद्धा वापरू शकता. हे दूध मी उकळून घेतलं, त्यानंतर पूर्णपणे गार केलं आणि फ्रीजमधून अगदी गार गारेगर असं हे दूध करून घेतलं. त्यानंतर हे दूध ह्या सरबतामध्ये मिक्स केलं आणि आता बघायचा कलर खूप छान असा कलर आलेला आहे. हा कलर अजून रिच करण्यासाठी आपण इथे वापरतोय रोज सिरप. तर हे रोज सिरप सुद्धा मी घरच्या घरी बनवलेलं आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा, मी ही सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. अगदी मार्केटमध्ये मिळताना त्याच टाईप आपलं हे घरच्या घरी रोज सिरप बनवून तयार झालेलं आहे. तर हे रोज सिरप अगदी सोपं आहे करण्यासाठी. तर ह्यातील बघा रोज सिरप आहे ते आपण ह्या सरबतामध्ये वापरणार आहोत. तर साधारण एक तीन चमचे होईल इतकं हे रोज सिरप आपण ह्या सरबतामध्ये वापरूया. यामुळे याची चवसुद्धा वाढते आणि कलरसुद्धा खूप छान असा येतो. पुन्हा एकदा हा सगळा सरबत आपण छान असा मिक्स करून घेऊया. तर बघा अगदी पहिल्यापेक्षा सुद्धा याचा कलर आहे ना तो बदललेला आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान असा याला कलर आलेला आहे. पाहता क्षणी प्यावसा वाटणारा सरबत बनवून तयार झालेला आहे. सर्व करूया. तर त्याआधी आपण ही आईस क्यूब आहेत हे ग्लासमध्ये असे घालून घ्यायची, म्हणजे सरबत आहे तो अजून थंडगार असा लागतो.
प्रत्येक ग्लासमध्ये आईस क्यूबचे दोन दोन तुकडे मी घालून घेतलेले आहेत आणि आता आपण यामध्ये केलेला सरबत घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कळालं असेल, आपण हा सरबत पिता पिता खाऊ सुद्धा शकतो आणि खाता खाता पिऊ सुद्धा शकतो. इतका छान हा सरबत लागतो आणि ह्या उन्हाळ्यामध्ये गारेगार असे वेगवेगळे सरबत मिळाले ना तर मजाच वेगळी आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा हा सरबत नक्की करून बघा, खूप छान होतो. कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इतक्या प्रमाणामध्ये आपले हे सहा ग्लास सरबताचे भरलेले आहेत. वरून थोडेसे कडिंगलाचे असे काप घालून घ्यायचे, म्हणजे दिसायला सुद्धा आपला सरबत खूप छान दिसतो. बघा, अगदी मस्त असं आपला इथं हा सरबत बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीनं कडिंगलाचा सरबत नक्की करून बघा. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि ह्या कडकडत्या उन्हामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि ही उष्णता कमी करण्याचं काम असे हे सरबत करतात. तर त्यासाठी उन्हाळ्यामध्ये तुम्ही आवर्जून सरबत करून प्या, म्हणजे आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ना ती कमी होण्यास मदत होते. आजची आपली ही सरबतची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि कडकडत्या उन्हाळ्याच्या तुम्हाला पुन्हा एकदा गारीगार अशा शुभेच्छा. Bye bye.